नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे साखर चौथीची संकष्टी चतुर्थी. तर मंडळी, आगरी कोळी लोकांमध्ये साखर चौथीची संकष्टी कशी मांडतात आणि कशा प्रकारे सजावट करतात हे तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, आपल्या कोळी संस्कृतीत साखर चौथीच्या संकष्टीचं खूप महत्त्व आहे. या साखर चौथीच्या संकष्टीला आपण साखरेचे मोदक, साखरेचे दिवे सगळं साखरेचंच बनवतो आणि कशी सजावट करतो आणि कशी मांडणी करतो हे दाखवण्याचा मी छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. तर तो तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला मग आपण सुरुवात करूयात, रांगोळीपासून सुरुवात करूयात. तर मंडळी, हे माझे एकवीस मोदक आहेत. याच्यामध्ये मी साखर आणि गुळाचं प्रमाणसुद्धा वापरलेलं आहे. तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकेन माझ्या मोदकांची. तर हा आहे आमच्या परीचा एली. तर परी दर संकष्टीला या एलीची पूजा करते. तर चला मग आपण पूजा करून घेऊयात.
तर मंडळी, उपवासानिमित्त मी काय काय जेवण बनवले ते आपण बघूयात. तर मी इथे भेंडा मिरची केलेली आहे, इथे डाळ केलेली आहे मुगाची आणि तुरीची मिक्स, इथे मिक्स कडधान्य केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. तर बघू शकता, हे नैवेद्य मी संकष्टी मातेला ठेवलेलं आहे आणि हे एक नैवेद्य मी आमच्या देवाऱ्यात सुद्धा ठेवलेलं आहे. तर असं आपलं उपवासाचं संपूर्ण ताट रेडी आहे, बघू शकता तुम्ही.